कानाचा घसा ना आज थोडा घरघर करत होता, तर त्यासाठी मी घरगुती काय उपाय केला. आणि त्याआधी ना कान्हा आता माणसं ओळखायला लागलाय, तो मम्मीकडून माझ्याकडे येतच नव्हता. मग मी कसा बसा घेतला आणि आज त्याला आंघोळ घालायची होती. लसीकरणानंतर त्याची ही पहिली आंघोळ होती. 3 दिवसानंतर आम्ही कान्हाला आंघोळ घालणार होतो आणि खूप दिवसांनी आंघोळ करायची म्हणल्यावर कान्हाचे ना थोडे नाटकं चालले होते, त्याला आहे ना रडायला येत होतं आणि चक्क त्याची 2 वाजता आंघोळ होणार होती. त्याआधी मग मी खाऊन घेतलं आणि तोपर्यंत तो थोडा वेळ खेळत होता, कारण दूध पिल्यानंतर लगेचच आम्ही त्याला मालिश करून आंघोळ नाही घालत, थोडा वेळ थांबतो, त्याला खेळू देतो आणि मग त्याला आंघोळ घालतो. माझं जेवण चाललं होतं, मी त्याच्याकडे लक्ष पण देत होते. नंतर मग आम्ही आंघोळ घातली आणि मम्मीने त्याला छानपैकी झोपी लावून दिलं. कान्हा उठल्यानंतर तो जेव्हा खेळत होता तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्याचे नखं खूपच वाढले म्हणून. थंडीमुळे सतत त्याच्या हातामध्ये सॉक्स असल्यामुळे लक्षातच आलं नाही. नखं काढताना माझ्या लक्षात आलं की कानाचा घसाना थोडा घरघर आवाज असा करतोय. तर मग मी घरगुती उपाय केला. मम्मीने मला मागं सांगितलं होतं की 2 चमचे ओवा तव्यावर थोडासा गरम करायचा आणि मग त्याच्या छातीवर हळूहळू ठेवायचं. तसंच त्याला थोडासा अधूनमधून ओव्याचा वास पण द्यायचा, म्हणजे ना कफ असेल तर तो निघून जातो. थोडासाच आवाज होता त्यामुळे त्याला डॉक्टरकडे नेण्याची तर गरज नाही वाटली. मग त्याला थोडेसे गरम कपडे घालून त्याला झोपी लावून दिले. असा होता आजचा दिवस. बाय.